मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Ambegaon Trekker's. आजच्या या Ambegaon Trekkersच्या या नवीन व्हिडिओमध्ये आज आपण आहे अष्टविनायकांपैकीचा गिरिजात्मज गणपतीच्या दर्शनासाठी. तर आज आहे अंगारक संकष्टी चथुर्ती. आज या चतुर्थी निमित्त आज आपण लेण्याद्रीचा हा निसर्ग डोळ्यात भरवण्यासाठी आणि कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहे. तसेच या गणपतीचा, या लेण्याद्रीचा मागील इतिहास आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तो व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहावा. तसेच या लेण्याद्री केव्समध्ये असलेल्या या अठ्ठावीस खोळ्या, या अठ्ठावीस खोळ्यांपैकी असलेले सातव्या खोळ्यामध्ये गणेश लेणी. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी घोडेगावपासून आमचा प्रवास सुरू झाला. घोडेगावपासून लेण्याद्रीचे अंतर फक्त अठ्ठावीस किलोमीटर असून अठ्ठावीस किलोमीटरचा हा प्रवास अतिशय सुंदर रीतीने झाला. पाऊस तर नव्हताच, पावसाच्या येण्याच्या अगोदरच आमचा हा प्रवास झाला होता. आज पाऊस येणार नाही अशा आशेने आम्ही निघालो लेण्याद्रीच्या प्रवासात. आज मी आणि माझा मित्र सुधीर गबाळे, वयाने जरी मोठा असला पण हाईटने कमी आहे असा हा माझा मित्र. आम्ही दोघं दोघं जण निघालो स्कूटीवरती. प्रवास करता करता कधी येऊन पोहोचले नदीच्या पायथ्याशी आम्हाला समजतंय. तर या ठिकाणी लेण्याद्रीचे केव्स पाहण्या अगोदर आपणास इथे तिकीट काढावे लागते. तिकीट प्रत्येकी फक्त पंचवीस रुपये. जे जुन्नरमध्ये राहत आहे त्यांना मोफत पर्यटन करण्यासाठी, जे आंबेगाव खेड बाहेरून आलेले असेल तर त्यांच्यासाठी प्रत्येकी पंचवीस रुपये तिकीट इथं अलाउड आहे. पंचवीस रुपये तिकिटामध्ये संपूर्ण हा असा हा निसर्ग पाहण्यात येतो. जर तुम्ही जुन्नर तालुक्यात असाल तुम्हाला मोफत सोडता येते. फक्त आधार कार्ड दाखवायचे जुन्नरमध्ये राहत असाल तर, एवढं फक्त दाखवून पुढचा जो ट्रेक करत लेण्याद्री केव्स पाहावे. तर या ठिकाणी लेण्याद्री केव्सच्या ह्या पायऱ्या आज देखील भक्कम स्वरूपात उभ्या आहेत. यातल्या काही पायऱ्या नवीन बनवता आल्या असेल. तर या ठिकाणी आपणास भेटले काही आपले सहकारी सबस्क्रायबर्स. हे सबस्क्रायबर्स स्वतः जळगाववरून इथं आले होते. तर आजचा हा दिवस माझ्यासाठी चांगलाच होता. तर या ठिकाणी असलेले निसर्गाचे हिरवीगार झाडे. हाच आपला निसर्ग डोळ्यात कॅप्चर करण्यासाठी आणि कॅमेऱ्यात कॅप्चर करण्यासाठी आज आपण इथं. तर आता जसं जसं आम्ही पायऱ्या चढत होतो तसं तसं आपला दम हा लागतच होता आणि आपल्या मनात वाटत होते कधी आपण या लेणी शेजारी जाऊ. खालून तर वरची लेणी दिसत होती, पण आपल्या मनात प्रश्न होते कधी आपण या लेणी शेजारी जाऊ. इथं असलेली ही माकडे अतिशय सुंदर. तर इथे एक सूचना होती की माकडांपासून सावधान राहावे. तुम्ही इथं सेल्फी, फोटो, व्हिडिओज काढता तर माकडे कधी मोबाईल घेऊन जातील तपासणे, असा हा सूचना बोर्ड प्रत्येकी लावलेला आहे. तर या ठिकाणी आपण आलेलो आहे एक प्राचीन अस्ति अशी स्तूप पाहण्यासाठी. याला चैत्यगृहाचे स्तूप असेही म्हणतात. लेण्याद्रीमध्ये ही अशी ही स्तूप भक्कम स्वरूपात उभी आहे असे पाहण्यास भेटते. तर या ठिकाणी आपण थोडं वर आल्यानंतर आपण पोहोचतो ते गणेश लेणीमध्ये, सातव्या खोलीमध्ये. तर या ठिकाणी असलेली ही लेण्याद्रीची गिरिजात्मज गणपतीची प्रतिमा मूर्ती. या मूर्तीची पूजा पाठीव केली जाते असे म्हणता येते. याचे कारण मूर्ती डोंगरामध्ये कोरलेली आहे आणि त्या मूर्तीला प्रदक्षिणा घालणे शक्य नाही. तसेच या गणपतीला गिरिजात्मज गणपती असेही म्हणतात. इथे गणपतीची बालरूपात पूजा केली जाते. बालरूपात पूजा केलेली असून याच गणपतीच्या मंदिराच्या बाहेर खूप सारी आपणास मंकीज म्हणजे माकडे असे पाहायला भेटते. या माकडांना आपण जेवढं काय खायला देऊ तेवढे आपल्या जवळ येतात, न दिलेले बरे. तर या ठिकाणी जे वयोवृद्ध असतात त्यांना चालता नाही येत, त्यांच्यासाठी सोयीस्कर हे छोटेसे साधन बनवले आहे. प्रत्येकी पंधराशे रुपये देऊन यांना वर जाता येते. तर या ठिकाणी काही फोटोज काढलेले आहे. व्हिडिओ काढायला व्हिडिओ काही एवढा मोठा केलेला नाही केलेला नाही. व्हिडिओमध्ये तुम्हाला कंटाळा येऊ शकतो पाहण्यासाठी. तर या ठिकाणी काही फोटो टाकलेले आहे, तर फोटोमुळे आपण तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. हाच निसर्ग आज आम्ही डोळ्यामध्ये आणि कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केलेला आहे. तर ह्या व्हिडिओच्या नंतर ते फोटो पाहण्याच्या नंतर आपण दुसरा जो स्पॉट आहे म्हणजे अष्टविनायकांपैकीचा पाचवा गणपती, हा तर झाला सहावा. चला आता आपण जाऊया पाचव्या गणपतीच्या दर्शनासाठी. ते तर या ठिकाणी आपण आले आहे ओझरच्या विघ्नेश्वर गणपतीच्या दर्शनासाठी. इथं खूप गर्दी असल्यामुळे आज आपण व्हिडिओचे थोडक्यात काढलेला आहोत. तर शेवटला आपण या गणपतीचे काही फोटोज टाकणार आहोत.
जर तुम्ही इथं कधी आले तर दर्शन मात्र व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी होता, कारण आज अंगारक चतुर्थी असल्यामुळे आज आपण आलेलो होतो.
असा हा छोटासा.
हा पाचवा गणपती आणि सहावा गणपतीच्या दर्शनासाठी. व्हिडिओ कसा होता कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगावा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ambegaon Trekkersला सबस्क्राईब करा. बाजूला असलेले बे बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला पडेल आणि तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. भेटूया अशा नवीन लोकेशनला लवकरच.